भारतीय सागरी नियंत्रण रेषा ओलांडून पाक हद्दीत गेल्याने पाकिस्तान कैदेत असणाऱ्या सुमारे एकशे त्र्याऐंशी कैद्यांपैकी पस्तीस कैद्यांची सुटका येत्या तीस एप्रिल रोजी होणार आहे. यामध्ये डहाणू तालुक्यातील पाच खलाशांचा समावेश असून ही मंडळी दोन ते तीन मे पर्यंत घरी पोहोचण्याची शक्यता आहे. गुजरात राज्याच्या मासेमारी बोटींवर खलाशी म्हणून काम करताना देशाची हद्द ओलांडल्याने बोटींसह त्यावरील अनेक खलाशाला पाकिस्तान तटरक्षक दलाने कैदी बनवले असून ते तेथील तुरुंगात शिक्षा भोगत आहेत. यापैकी अनेक कैद्यांची शिक्षा कार्यकाळ संपला असला तरी विविध तांत्रिक मुद्द्यांमुळे राष्ट्रीय तत्व सिद्ध करण्यासाठी पुरेसे पुरावे सादर केले न गेल्याने तसेच दोन्ही देशांमधील तणावपूर्ण वातावरणामुळे त्यांना अजूनही तुरुंगात राहावे लागत आहे. तर यासाठी विविध पातळींवर प्रयत्न सुरू असताना अटकेत असणाऱ्या खलाशांपैकी पस्तीस खलाशांना पाकिस्तान सरकारकडून तीस एप्रिल रोजी वाघा बॉर्डर येथे भारतीय दूतावासांच्या प्रतिनिधींकडे हस्तांतरण करणार असल्याची माहिती दिली आहे. त्यानंतर या खलाशांना गुजरात राज्यात आणून त्यांची छाननी करून त्यांना मूळ गावी परत पाठवण्यात येणार असल्याने पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात असणाऱ्या पाच खलाशांना आपल्या नातेवाईकांची भेट मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होईल अशी अपेक्षा आहे. तर विशेष म्हणजे डहाणू आणि तलासरी तालुक्यातील यापूर्वी दोन टप्प्यात अकरा खलाशांची सुटका करण्यात आली होती. या खलाशांना जिल्हा प्रशासनाने वैद्यकीय मदत तसेच काही दिवसांच्या काही दिवसांचा धान्य पुरवठा दिला होता. त्याचबरोबरीने या खलाशी कुटुंबाला घरकुल उभारण्यासाठी त्यांचा समावेश लाभार्थी यादीत करण्यात आला होता.